आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर एवढे नाव देवाचे घेतले असते तर स्वर्ग प्राप्त झाला असता, गृहमंत्री अमित शहा. त्यासाठीच मंगरुळपीर आंबेडकर चौक येथे आंबेडकर अनुयायांनी अमित शहा यांचा पुतळा जाळून जाहीर केला निषेध. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे परभणी येथे संविधान तोडण्यात आले आणि त्यामध्ये भीमसैनिक वीर योद्धा सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. त्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध व्यक्त होत आहे. तरीही महाराष्ट्र बंद असून जागोजागी आंदोलनेही छेडत आहेत. त्यामध्ये संसदेमधील तडीपार असलेले गृहमंत्री अमित शहा यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान निर्माते अपमानास्पद विधान केल्यामुळे संपूर्ण देशही चिडलेला आहे. कुठे त्यांच्या विरोधात नारेबाजी केली जात आहे तर कुठे लिखाण तर कुठे कोणाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच दिनांक 19/12/2024 रोजी मंगरुळपीर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर गृहमंत्री अमित शहा यांच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये गरड ओकली. एक तडीपार राहिलेला व्यक्ती या भारताचा गृहमंत्री बनू शकतो, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच. हे जर गृहमंत्री विसरत असेल तर मग तो गृहमंत्री राहण्याच्या लायकीचाच नाही. हा जनतेला पडलेला प्रश्न. चला तर मग बघूया गृहमंत्र्याविरोधामध्ये जनतेचा असलेला आक्रोश. Maharashtranews24live प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
अमित शाह भडवा है, अमित शाह भडवा है, अमित शाह भडवा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भडवा है. अरे भारतीय संविधानाचा. आज आम्ही मंगरुळपीर येथे सर्व संविधान प्रेमी भीमसैनिक इथे उपस्थित झालो. भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे जहर ओकलेले आहे त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी इथं आंबेडकरी समुदाय रस्त्यावर उतरलेला आहे. आम्ही त्याचा पुतळा दहन करून इथे जाहीर निषेध केलेला आहे.
भारताच्या सर्वोच्च संसद भवनामध्ये दंगलखोर अमित शहा हा एक गृहमंत्री असून याने का वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधानाच्या विरुद्ध गरळ ओकताना आपल्याला दिसून येत आहे. याचे जे विधानं असतात नेहमीच आंबेडकरी जनतेच्या विरोधातले विधानं राहतात. याचा आज आम्ही इथं मंगरुळपीर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर येथे त्याचा पुतळा जाऊन जाळून जाहीर निषेध करत आहोत. आणि यापुढे हा जर असा वारंवार बोलत राहिला तर आम्ही संसद भवनाला सुद्धा घेराव घालू, हे आमचं समस्त जनतेला आव्हान आहे.